नाशिकच्या उड्डाणपुलावर द्वारका परिसरात रविवारी रात्री झालेल्या भीषण अपघातात ट्रकमधील लोखंडी सळ्या अंगात घुसून पाच जण जागीच ठार झाले, तर तेरा जण गंभीर जखमी झाले होते. आता या अपघातात मृतांची संख्या वाढली असून जखमींचा रुग्णालयात मृत्यू झाल्याने मृतांची संख्या सातवर पोहोचली आहे. लोखंडी सळ्यांची एवढ्या धोकादायकपणे वाहतूक करणारा पुरवठादार गोत्यात आला असून या भीषण अपघाताला कारणीभूत ठरणारा टेम्पो चालक, मालक आणि सळईचा पुरवठादार अशा तिघांविरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील दोघांना अटक झाली असून टेम्पो चालक फरार आहे. अपघातातील मृतांच्या वारशांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत देण्यात येणार असून जखमींच्या औषधोपचाराचा संपूर्ण खर्च शासनाकडून केला जाणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सोमवारी सांगितले. नाशिकमधील झालेल्या भीषण अपघातात ट्रकच्या बाहेर लोखंडी सळ्या होत्या. या सळ्या तरुणांच्या शरीरात घुसल्याने पाच जणांचा जीव गेलाय. मालवाहतुकीच्या वाहनांना नियम असतात, मात्र हे नियम रस्त्यावर फिरणाऱ्या वाहनांना लागू नाहीत का? सर्वसामान्यांवर केली जाणारी कारवाई मालवाहतूक करणाऱ्या वाहन चालकांवर देखील तितक्याच प्रभावीपणे का लागू होत नाही? लोखंडी सळ्या अथवा एखाद्या कोणताही माल अवजड वाहनातून नेताना एखादा कपडा किंवा वाहनाला रिफ्लेक्टर स्टेडियम का लावले जात नाही? आणि अशा नियमबाह्य वाहन चालक आणि संबंधितांवर पोलीस तात्काळ कारवाई का करत नाही? असे एक ना अनेक प्रश्न आता या अपघातानंतर उपस्थित होत आहेत. या अनुषंगाने नाशिक पोलिसांनी विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलाय.